बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीमधून सुमारे 1 कोटी रुपयांच्या तरतुदीतून दाराशा प्रसूतीगृहाचे दुरुस्ती, नूतनीकरण तसेच अद्ययावत उपकरण सुविधा याद्वारे करण्यात आल्या आहेत. सुसज्ज व अद्ययावत ऑपरेशन थिएटर, प्रसूती कक्ष, वॉर्ड, तपासणी कक्ष, हिरकणी कक्ष, प्रयोगशाळा, सोनोग्राफी कक्ष, प्रतीक्षालय यातील सोयीसुविधा निर्माण करण्यात आलेल्या आहेत. सदर बाजार परिसरातील कामगार वर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी महानगरपालिका आरोग्य विभागाचे दाराशा प्रसूतीगृह आजपासून मोफत प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात सुविधा देण्याकरता सज्ज झाले आहे. या ठिकाणी दाखल होणाऱ्या गरोदर महिलांना रक्त तपासणी, औषधे, ॲडमिशन, रक्तसंक्रमण, जेवण तसेच घरून ने आण करण्याकरता ॲम्ब्युलन्स या सर्व सुविधा मोफत देण्यात येतील. तसेच जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना यांचा देखील लाभ मिळणार आहे. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी राम रेड्डी यांच्या बालाजी अमाइन्स यांचे सामाजिक उत्तरदायित्व चमूचे कौतुक केले आणि आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांकरता बालाजी अमाइन्स यांची टीम सातत्याने सोलापूर व धाराशिव या जिल्ह्यात कार्यरत असल्याचे नमूद केले. माननीय आयुक्त यांनी दाराशा प्रसूतीगृहातील सुविधांची पाहणी केली व उपस्थित नागरिकांना या सुविधांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. या प्रसंगी बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी यापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहाचे नूतनीकरण केले होते आणि सध्या तिथे नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा पाहून सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचे कौतुक केले. त्यामुळे यावर्षी दाराशा या दुसऱ्या प्रसूतीगृहाचे देखील नूतनीकरण करून आज त्याचा लोकार्पण सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना भविष्यात देखील अशा प्रकारचे कार्य करण्याचा मानस जाहीर केला. सदर लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, नागनाथ बाबर, महेश क्षीरसागर, जगधनी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, युवराज गाडेकर, किशोर सातपुते, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रेणुका लहांडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा चाफळकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर चिडगुपकर, डॉक्टर सतीश दोशी, डॉक्टर विजयकुमार चौगुले, शहर कार्यक्रम व्यवस्थापक doctor Atish Borade, doctor Suhasini Walwekar, doctor Lata Patil, doctor Tanvangi Jog, Mallinath Birajdar, Dattaprasad Sanjekar, Vinod Chuge, Asim Sindagi, Amol Kanshetti, doctor Satish Chougule, Vikram Patil, matron Thorat, matron Mane, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी, महानगरपालिकेचे इतर सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
बालाजी अमाइन्स आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्स नॉर्मली हेल्थ and एज्युकेशनमध्ये काम करत असतात. तेही तीन जिल्ह्यामध्ये, खास करून एकतरी सोलापूर, उस्मानाबाद आणि तिसरा मेदक जिल्हा, जिथं एक आमचा छोटा एक युनिट आहे, तिथेही काम करत असतो. आणि हे काम करण्यासाठी बालाजी बरोबर CSR team आहे, जे टीमचे हेड आमचा बिराजदार साहेब आणि कांजेकर अंटळ आणि त्यांचा पूर्ण टीम. जसं साहेब म्हणलं तर का अप्लिकेशन आलं की ते तपास करून टेक्निकल फिजिबिलिटी, बऱ्याच ठिकाणी असं होत असतं, टॉयलेट बांधकाम पाहिजे नंतर तिथं स्वतःच जागा नसतात आणि काही काही ठिकाणी पाणी नसतं. ते सगळे टेक्निकल फिजिबिलिटी वगैरे आमचं बिराजदार साहेब चेक करून आम्हाला देतात, आम्ही काम करत असतो.
दातृत्वामुळं आज आपल्याला ही अतिशय छान वस्तू आपल्याला म्हणजे ज्याला अद्ययावत करता आली. राम रेड्डी साहेब, त्यांची पूर्ण टीम आणि बालाजी अमांचा परिवार. यापूर्वी मी तिकडच्या बाजूला होतो, जेव्हा धाराशिवला होतो तेव्हा त्यांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली. बरेचसे म्हणजे तिथं आमचे विशेषतः जिल्हा परिषद असेल, PSCचा पण बराच सपोर्ट केला आणि शाळा, आणि मला वाटतं आमची ह्याचे पण होते, मला वाटतं आमच्या ज्या तुळजाभवानीची जी शाळा होती सैनिक स्कूल, आणि त्याला सुद्धा त्यांनी बरेच आम्हाला जे काही आवश्यक सोयी सुविधा होत्या. आणि मला विशेष खरंच वाटतं बरं का, म्हणजे त्यांचे काही जी काही वृद्धी होती त्याला जनसामान्यांची जो आशीर्वाद आहे तो त्यांना वेळोवेळी मिळत असतो. आणि म्हणजे इतकं डाऊन टू अर्थ म्हणून मी खरंच बघितलेलं नाही, म्हणजे एवढं साधारणतः. आणि मेन म्हणजे ते अभ्यास करतात आणि ते जेव्हा ते मी हे पण बघितलंय की लगेच आले ते पैसे देत नाही, ते अभ्यास करतात त्याचा ते त्याचा हा आणि त्याला सत्पात्री दान नावाचा एक प्रकार आहे त्यांच्याकडे, ते आधी व्हेरीफाय करतात, अभ्यास करतात आणि ते जवळजवळ गेल्या 2-2.5-3 वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे.